आपण पाहत आहात KS news Marathi.
Jat Shiv Sena तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी घेतली महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट. जत शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे हे मुंबई मंत्रालय येथे गेले असता त्यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन जत तालुक्यातील समस्या व आरोग्य विभागातील रिक्त जागा भरून सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी मांडली. त्यावेळी त्यांनी सालेकरी पाश्चापूर व कोसारी येथे नवीन उपकेंद्र मंजूर होऊन निधी उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी दिलेल्या निवेदनावर मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी केली आहे.
आपण पाहत आहात KS news Marathi.
Jat Shiv Sena तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी घेतली महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट. जत शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे हे मुंबई मंत्रालय येथे गेले असता त्यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन जत तालुक्यातील समस्या व आरोग्य विभागातील रिक्त जागा भरून सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी मांडली. त्यावेळी त्यांनी सालेकरी पाश्चापूर व कोसारी येथे नवीन उपकेंद्र मंजूर होऊन निधी उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी दिलेल्या निवेदनावर मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी केली आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.